भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची रामटेकला 2 दिवसापूर्वी सभा झाली. त्या सभेमध्ये त्यांनी असं सांगितलं का महाराष्ट्रामध्ये दोन प्रकारच्या शिवसेना आहेत. दोन प्रकारच्या शिवसेना आहेत ते सगळ्यांना माहिती आहे, पण त्यांनी सांगितलं की एकनाथ शिंदेची जी शिवसेना आहे ती ओरिजिनल आहे आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना आहे ती शिवसेना नकली आहे. मग प्रश्न असा पडतो, आता बघा, बाळासाहेब ठाकरे गेल्यानंतर जवळजवळ 10 वर्ष हे उद्धव ठाकरे हे शिवसेनेचे पक्षप्रमुख होते आणि त्यावेळेस मग नरेंद्र मोदी आणि अमित शहा मातोश्रीवरती उद्धव ठाकरेंकडे भेटायला किंवा त्यांच्या चरणी लीन व्हायला का जात होते? जर त्यांची शिवसेना जर नकली होती तर ते त्यांच्या चरणी लीन व्हायला का जात होते, हा मोठा प्रश्न आहे. ठीक आहे, आता त्यांना म्हणायचं ते म्हणू द्या, पण आपण बघितलं असेल रामटेकला त्यांनी मोठी सभा घेतली. आता पहिल्यांदा मित्रांनो काय असतं बघा, आता प्रत्येक माणसाला धर्माचा स्वाभिमान असतो, असायलाच पाहिजे, माणूस धर्माभिमानी असायला पाहिजे, पण धर्मांध नसायला पाहिजे. आता मित्रांनो आपल्याकडनं निवडणूक आयोगाचा नियम असा आहे, तर म्हणजे त्यात सगळ्यात महत्त्वाचे नियम असे आहे बघा, म्हणजे कुठल्याही प्रकारचा धार्मिक वापर हा तुम्ही मित्रांनो निवडणुकाच्या प्रचारात करू शकत नाही. आणि दुसरा, भारतीय सैन्याचा वापर तुम्ही जो तुमच्या निवडणुकाच्या प्रचारात किंवा मतांसाठी करू शकत नाही. पण आपण बघितलं असेल रामटेकच्या ह्या सभेमध्ये ज्या घोषणा दिल्या जात होत्या जय श्रीरामच्या, ठीक आहे, आता कोणी म्हणाला अरे तुम्ही तर काय बाबा तुम्ही हिंदू दोष्टे आहात, इथं प्रश्न तो नाही बघा, राजकारण वेगळं आहे आणि धर्मकारण वेगळं आहे. मग ज्या ठिकाणी जर आपण मंदिरामध्ये गेलो ना तर बिनधास्त जय श्रीराम म्हणा, मी सुद्धा म्हणतोय जय श्रीराम म्हणतोय, जय हनुमान म्हणतोय, काही प्रॉब्लेम नाही. पण ज्या वेळेस एखाद्या देशाचा पंतप्रधान, ज्यावेळेस एखाद्या देशाचा पंतप्रधान कुठली सभा घेतो त्यावेळेस त्याच्या सभेला काय असतं, त्याच्या सभेला हिंदू येतात, मुसलमान येतात, शीख येतात, ईसाई येतात, सगळेच येतात. तर मग अशा ठिकाणी तुम्ही ज्या कुठल्याही धर्माच्या, आता मी काय म्हणत नाही का फक्त जय म्हणजे फक्त जय श्रीराम म्हटलं तरच निवडणूक आचारसंहितेचा भाग होतो, म्हणजे का म्हणजे साधारणतः निवडणूक आचारसंहितेचा भंग होतो. सगळ्याच प्रकारच्या कुठल्याही धर्माच्या घोषणा दिल्या तरी निवडणूक आचारसंहितेचा भंग होतो. आणि मित्रांनो त्या सभेमध्ये सगळ्यात मोठी आपण म्हणूया चूक जी आहे ती चूक ती झाली. आणि त्याच्यावरती नंतर दुसरी चूक का त्यांनी सांगितलं का उद्धव ठाकरेंची शिवसेना नकली आहे. आता आपण मित्रांनो इथून पाठीमागचा जर आपण इतिहास बघितला तर बघा, आता इथून पाठीमागचा इतिहास बघितला तर महाराष्ट्रामध्ये गेल्या 25 म्हणजे जवळजवळ इथून पाठीमागच्या 25 वर्षापूर्वी भारतीय जनता पार्टीची आणि शिवसेनेची काय होती? युती होती. आता त्या युतीमध्ये आपण बघितलं असेल मित्रांनो, त्यावेळेस कधीच बाळासाहेब ठाकरे आणि किंवा उद्धव ठाकरे हे कधीच हे त्यावेळेस नरेंद्र मोदींकडे किंवा अडवाणींकडे का कधी त्यावेळेस दिल्लीला चर्चा करायला गेले नाहीत. ज्या काही चर्चा करायला जायचे त्यावेळेस स्वतः म्हणजे पार एकदम वाजपेयीपासून, लालकृष्ण अडवाणीपासून, अमित शहा, नरेंद्र मोदी, प्रमोद महाजन, नंतर नितीन गडकरी, परत नितीन गडकरी, गोपीनाथ मुंडे हे सगळे नेते आपण बघत असाल तर हे सगळे नेते मातोश्रीवरती यायचे, मातोश्रीवरती येऊन चर्चा करायचे. म्हणजे भले ते बाळासाहेब ठाकरे होते तोपर्यंत आणि बाळासाहेब ठाकरे गेल्यानंतर जो आपण म्हणूया साधारणतः 10 वर्ष पक्षप्रमुख उद्धव ठाकरे होते आणि उद्धव ठाकरेंच्या काळामध्ये सुद्धा तीच परंपरा चालू होती. आणि मग आता मग तुम्ही त्यांना नकली शिवसेना म्हणता का? म्हणजे तुम्ही इतक्या इतक्या वर्ष 25 वर्ष तुम्ही नकली शिवसेनेबरोबर युती केली होती का? हा पण मोठा प्रश्न आहे. बरं, ते पण जाऊ द्या. मग तुम्ही म्हणता ना का एकनाथ शिंदेची शिवसेना ओरिजिनल आहे, मग जोपर्यंत तुमच्या बरोबर एक संघ शिवसेना असताना तुम्ही शिवसेना लोकसभेच्या 23 जागा देत होते आणि किंवा 25 पण जागा देत होते. आणि त्यावेळेस म्हणजे म्हणजे तुम्ही नव्हते देत, म्हणजे शिवसेना तुम्हाला जागा देत होती लढवण्यासाठी 23 जागा 22 जागा, बाकीच्या राहिलेल्या जागा ही शिवसेना लढत होती. आणि मग आता तुम्ही म्हणता एकनाथ शिंदेची शिवसेना ओरिजिनल आहे, तर मग 9च जागा तुम्ही कसं काय दिल्या एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला बुवा? हा मोठा प्रश्न आहे ना. जर ओरिजिनल शिवसेना आहे एकनाथ शिंदेची, मग 23 जागा का नाही दिल्या? हा एक मोठा प्रश्न आहे. तर म्हणजे एकंदरीत मित्रांनो बघा, आता सध्या पंतप्रधानांचं झालंय कसं माहिती आहे का, म्हणजे त्यांचं असं झालंय का दुसऱ्याचं फक्त वाकून बघायचं आणि स्वतःचं झाकून ठेवायचं, अशी त्यांची गंमत झाली आहे. आता ते फक्त काय करतात मित्रांनो बघा, ते फक्त मन की बात बोलतात आणि किंवा सभेत बोलतात. आतापर्यंत त्यांनी कधीही कोणत्या पत्रकारांच्या प्रश्नांचा भडीमार कधी सहन केला नाही, कारण 2014 पासून ते आल्यापासून कुठल्याही पंतप्रधानांनी आत्तापर्यंतचा जो काही रिवाज होता का सगळेच पंतप्रधान हे पत्रकार परिषदा घ्यायच्या, हा रिवाज त्यांनी बंद केला. जे काय बोलणार ते मीच बोलायचं आणि म्हणून आत्ता पण तेच बोलतात, हे असं आहे आणि ते तसं आहे, आणि त्यांचे अंधभक्त डोळे झाकून त्यांच्यावरती विश्वास ठेवतात. पण मित्रांनो, आता आपला महत्त्वाचा मुद्दा असा आहे, ज्या शिवसेनेला तुम्ही नकली शिवसेना म्हणता ती शिवसेना आता तुम्हाला कसं तुमच्या तोंडचं पाणी पळवेल हे तुम्हाला आता बघायला भेटेल. आणि ज्या शिवसेनेला तुम्ही म्हणता ना ओरिजिनल शिवसेना, ती शिवसेना आता तुम्हाला किती जागा जिंकून देते ते सुद्धा तुम्हाला लवकरच बघायला भेटेल. आणि तेव्हा हे जे नकली असलीचा जो काय त्यांनी वाद आता मोदी साहेबांनी महाराष्ट्रामध्ये लागू केला आहे ना, तो वाद आता त्यांच्याच पथ्यावरती पडणार, म्हणजे पायावरती पडणार आणि त्यामध्ये त्यांच्याच जागा कमी होणार. आपण बघत असाल मित्रांनो बघा, आत्ता जे काही सर्वे येतात ना 2-4 दिवसापासून, म्हणजे महिनाभरापूर्वी जे सर्वे सांगायचे महाविकास आघाडीला 5 जागा भेटतील, 6 जागा भेटतील, तेच सर्वे आता सांगतायत महाविकास आघाडीला कोण सांगतं 17 जागा भेटतील, कोण सांगतं 22 जागा भेटतील. पण महायुती म्हणजे एकनाथ शिंदे, अजित पवार आणि नरेंद्र मोदी यांच्या पक्षाला कुठलाच सर्वे सांगत नाही का 25च्या वरती जागा येतील. म्हणजेच मित्रांनो, एकंदरीत ठीक आहे, आता देशामध्ये काय मोदी लहर असेल का मोदीची हवा असेल का काय असेल ते आपल्याला काही देणं घेणं नाही, पण महाराष्ट्रामध्ये जो सामना होणार आहे तो भाजप विरुद्ध महाराष्ट्र असाच होणार आहे आणि महाराष्ट्रामध्ये मोदीच्या तोंडचं पाणी हे महाराष्ट्रातील लोकांनी नक्कीच पळवलेलं आहे. आणि तेव्हा मित्रांनो, आता हे नरेंद्र मोदी जे काय म्हटलेत ना का उद्धव ठाकरेंची शिवसेना नकली आहे, त्याबद्दल आपलं काय म्हणणं आहे ते म्हणणं आपण कॉमेंट्समध्ये टाकायला बिलकुल विसरू नका. आणि हा मित्रांनो, आपल्या व्हिडिओ लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका.